कल्याण पूर्वेतील खडेगोळवली तसेच कल्याण पूर्व ग्रामीण भागातील आशाळे, मानेरे, नांदिवली आदी परिसरात कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांना पाणी टंचाईच्या समस्येला सामोरे जावे लागते. या परिसरात अर्धा ते एक तास पाणी सोडले जाते, कधी कधी ते सोडले जात नाही. त्यामुळे नागरिकांचे पाण्याविना हाल होत आहेत. नागरिकांनी अनेकदा महापालिकेकडे तक्रारी केल्या, निवेदने दिली, पाठपुरावा केला, मात्र पाणी समस्या कायम आहे. आज शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी महापालिका आयुक्त इंदुराणी झाकड यांची भेट घेत पाणी समस्या निदर्शनास आणून दिली. यावेळी पाणी कमी दाबाने सोडले जाते, त्यामुळे ही समस्या आहे, पाणी पुरवठा सुरळीत करा अशी मागणी केली. याबाबत बोलताना महेश गायकवाड यांनी महापालिका आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे सांगितले. पाण्याच्या दबावाबाबत लवकरच कार्यवाही करण्यात येईल. तसेच कल्याण पूर्व येथील पाणी समस्या निकाली काढण्यासाठी पूर्व भागातील पाण्याच्या टाक्यांचे कामेही नव्वद टक्के पूर्ण झालेत. त्याचप्रमाणे अमृत योजनेचे काम देखील युद्ध पातळीवर सुरू असून डिसेंबर महिना अखेरपर्यंत पूर्ण करण्यात येतील, जेणेकरून कल्याण पूर्व भागातील पाणी समस्या निकाली निघेल असे आश्वासन दिल्याचे सांगितले.
आज कल्याण पूर्वेमध्ये नांदिवली शिर्डीनगर ते आशेळे मानेरपर्यंत खडेगोळवली आली, अशोकनगर आला, वालधुनी आली, म्हणजेच कल्याण पूर्वेमध्ये अतिशय कमी दाबाने पाणी येते आणि काही ठिकाणी दोन दोन तीन तीन दिवसांनी पाणी येते. या ठिकाणी कल्याण पूर्वेमध्ये जवळजवळ एकोणचाळीस लाख प्रेशरने पाणी त्या ठिकाणी सोडलं पाहिजे, तरच लोकांना पाणी मिळेल. आता सध्या ज्या पद्धतीने पाणी सोडतायत, मला वाटतं पस्तीस लाख प्रेशरने पाणी सोडतायत. तर मॅडमला आम्ही आता निवेदन दिलेलं आहे की आपण या विभागामध्ये जातीने लक्ष द्या, अतिशय लोकांचे हाल होत आहेत, पाणी लोकांना मिळत नाही आहे. काही ठिकाणी अर्धा तास सोडलं जातं, काही ठिकाणी एक तास सोडलं जातं, त्यामुळे अतिशय बिकट परिस्थिती आहे. मॅडमने आमचं ऐकून घेतलं आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी कल्याण पूर्वेमध्ये नांदिवली ठिकाणी एक टाकीचं काम नव्वद टक्के झालेलं आहे आणि शंभर फुटी रोड या ठिकाणी सुद्धा टाकीचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मॅडमचं असं म्हणणं आहे की आपण अमृत योजना अंतर्गत दोन जलद गतीने काम सुरू करतोय आणि ते काम आपण डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल अशा पद्धतीचं काम कामाचा वेग वाढवतोय, जेणेकरून कल्याण पूर्वेची पाण्याची समस्या कायमस्वरूपी बंद होईल, म्हणजे पाणी सुरळीत मिळेल अशा पद्धतीचं का काम महापालिकेच्या माध्यमातून करण्यात येईल असं त्यांनी आश्वासन दिलेले आहे.